नमस्कार मित्रांनो, वासनेचा खरा अर्थ आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, बऱ्याच जणांना वासना असा प्रश्न पडतो. तर वासना म्हणजे काय, तर समाजातील एक आपण वास्तववादी सत्य आपण या व्हिडिओमधून आज पाहणार आहोत. तर वासना म्हणजे काय, तर मित्रांनो, की कमजोर पुरुष जो स्त्रियांच्या पाठीमागे लागतो. नंबर दोन, कमजोर स्त्री भक्कम मजबूत पुरुषाच्या पाठीमागे लागते. आणि नंबर तीन, भक्कम पुरुष म्हणजेच मज मजबूत पुरुष त्याचे उद्दिष्ट, त्याचं ध्येय गाठण्याच्या पाठीमागे असतो. आता वासनाचा स व्यवस्थित म्हणजे खरा अर्थ काय, तर मित्रांनो तो जाणून घ्या. शरीर एक मांसाची पोटली आहे आणि ज्यामध्ये छाती, मांस, शरीरातले पा प्रायव्हेट पार्ट देखील समाविष्ट असतात आणि बाकीचे पार्ट म्हणजे नाक, तोंड, कान आणि अनेक काही. तर मित्रांनो, आणि ज्या लोकांमध्ये दिमागी मानसिकता त्यांची खराब असते ते लोक वासनेत लिप्त होत असतात. म्हणून मित्रांनो, तुमची मानसिकता व्यवस्थित ठेवा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना वि विनंती करते.